नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंधरा डिसेंबरला आलेले आहे दत्तजयंती. तर अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर यासाठी आपल्याला एकवीस दिवसांची एक अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर पंचवीस नोव्हेंबरपासून या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर ती पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अशी एकवीस दिवसांची ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा कशी, केव्हा आणि क कशा प्रकारे करायची, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकटं या चालू असतात. पती पत्नीमध्ये भांडणे होत असतात, मूलबाळ होत नाही, आर्थिक समस्या असतात. आपल्या सांसारिक जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर खूप प्रभावी ही सेवा आहे. तर ही सेवा स्त्री पुरुष अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. तर दत्तांची अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर या एकवीस दिवसामध्ये आपल्याला जितके जास्त पुण्य कमवून घेता येतील ते कमवण्यासाठी एकवीस दिवस दत्तांची ही सेवा आपल्याला करायची आहे. या सेवेची दत्तजयंतीला आपल्याला सांगता करायची आहे. तर सर्वच दत्तसेवेकरी या दिवसाची अत्यंत खूप वाट बघत असतात, कारण वर्षातून हा एकच दिवस आपल्याला मिळतो, म्हणजेच हे एकवीस दिवस मिळतात. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर तुम्ही चुकवू नका ही सेवा. तर बघा, वर्षभर तुम्हाला सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी या काळामध्ये अवश्य या सेवा करा. बऱ्याच जणांना याचे चांगले फळ मिळालेले आहेत. तर तुमच्या ज्या काही अडचणी असतील, मुलं ऐकत नाहीत, संतती नाही, पती पत्नीमध्ये पटत नाही, तर या ज्या काही समस्या असतील तर या सर्वांसाठी खूप प्रभावी सेवा आहे. तर सेवा काय आहे तर बघा, ही सेवा अतिशय सोपी सेवा आहे. तर ही सेवा कधीही वाया जात नाही. तर या एकवीस दिवसामध्ये बरेच लोक गुरुचरित्राचं पारायणही करत असतात. तुम्हाला मासिक धर्म सुतक असेल तर तुम्ही सेवा करू नका. तर दत्तजयंतीपर्यंत सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. तर हा चान्स आपल्याला आत्ताच मिळतो आणि त्यामुळे तुम्ही अवश्य ही सेवा करा. तसेच तुम्ही संकल्प करूनही सेवा करू शकता. तर जवळच स्वामी समर्थ केंद्र किंवा दत्त मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर ठेवून आपल्याला तिथे ठेवल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती तर ती इच्छा सांगायची आहे. आणि ही सेवा मी करत आहे, जी सेवा करणार आहात तर ती सेवा सांगायची आहे आणि ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख अडचणी या असतातच आणि प्रार्थना केल्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करायचे आहे. तर या एकवीस दिवसामध्ये आपल्याला एकूण एकवीस पाठ पूर्ण करायचे आहे. तर या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला एका बैठकीमध्ये रोज एकवीस अध्याय आपल्याला एका वेळेस पठण करायचे आहे. तर तो झाला एक पाठ. तर असं एकवीस दिवस आपल्याला एकवीस पाठ करायचे आहेत. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप देखील करायचा आहे. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत आणि तारक मंत्र खूप प्रभावी सेवा आहे.
त्यासोबतच आपल्याला नामस्मरणही करायचं आहे. तर तारक मंत्रातही खूप ताकद आहे आणि त्यामुळे अवश्य तुम्ही ही सेवा करा. त्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही सात दिवसामध्ये ही पारायण करू शकता. म्हणजे सात दिवसामध्ये तीन तीन अध्याय पठण करूनही तुम्ही एक पाठ करू शकता. तुम्हाला जितके जमतील तितके तुम्ही पाठ करू शकता. सात, एकवीस किंवा अकरा देखील तुम्ही पाठ करू शकता. तुमच्या इच्छेनुसार इच्छेनुसार तुम्हाला जमतील तितके तुम्ही पाठ करू शकता. तर अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. त्यासोबतच तुम्ही ग गुरुचरित्रातील चौदावा अध्याय देखील पठण करू शकता. तर या सेवेसाठी कोणते नियम पाळायचे आहे तर बघा, आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि त्यानंतर ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. तसेच आपल्याला पर अन्न वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला मांडी घालून जास्त वेळ बसण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खुर्चीत बसून देखील ही सेवा करू शकता. फक्त रोज आपल्याला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. तर अशी ही खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही अवश्य ही सेवा करा. तुम्हाला सेवा करणं जमत नसेल तर तुम्ही एकवीस दिवस नामस्मरण देखील करू शकता. कोणत्या तरी मंत्राचा जप करू शकता स्वामींच्या किंवा दत्त गुरुजी दत्तांचंही कोणताही एक मंत्र तुम्ही पठण करू शकता. नामस्मरणामध्येही खूप ताकद आहे, तर तुम्ही तीसुद्धा ते सुद्धा करू शकता. तर अवश्य तुम्ही या एकवीस दिवसामध्ये तुम्ही या सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.